मंडळी, वजन कमी करण्यासाठी तुम्ही अतिप्रमाणामध्ये सॅलड खातात का? जर खात असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला अति सॅलड खाण्याचे तोटे लक्षात येणार आहेत आणि प्रमाणात खाल्ल्यानंतर काय फायदे होतात हे देखील लक्षात येणार आहे. अतिप्रमाणात सलाड खाणं कितपत योग्य? अनेक लोकांना वजन कमी करताना जास्त प्रमाणात सॅलडच खायला सांगितलं जाईल असं वाटतं. वजन कमी करताना जास्त प्रमाणात सॅलड खाणं चुकीचं आहे. सॅलडमध्ये फायबर्स, खनिजं व मायक्रो मिनरल्स असतात. सॅलडमध्ये फॅट्स कमी असतात. सॅलड योग्य प्रमाणात खाल्ले तर योग्य परिणाम मिळतात, पण जर तुम्ही सॅलड जास्त प्रमाणात खात असाल तर त्याचे अनेक तोटे तुम्हाला होतात. त्यामुळे गॅसेस होऊ शकतात किंवा तुमच्या पोटामध्ये बिघाड होऊ शकतो. जास्त प्रमाणात सॅलड खाल्ल्यामुळे वजन चुकीच्या पद्धतीनं कमी होतं व चांगली पोषणमूल्य शरीरात शोषली जात नाहीत. आयुष्यभर जेवणाऐवजी सॅलड खाणं अवघड आहे, ते शरीराला मानवणार नाही आणि पोषणमूल्यांची कमतरता निर्माण होऊ शकते. पोषणमूल्य कुठली असतात तर विटामिन आहेत, खनिज आहेत, मिनरल्स आहेत, प्रथिनं आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत. हे सगळं तुम्हाला हवं असतं शरीराला आणि मग ते सॅलडमुळे मिळत नाही. पोषणमूल्यांची कमतरता आरोग्यास घातक आहे व जास्त प्रमाणात सॅलड खाऊन कमी केलेलं वजन परत वाढू शकतं. रोजच्या आहारात फायबर्स हे 30 ते 40 ग्रॅमची आवश्यकता असते. लोक सॅलडमध्ये जास्त फायबर्स असतात म्हणून खातात, परंतु जर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण जर शरीरात फायबरचं गेलं तर त्याचा उपयोग आपल्याला जास्त होत नाही. पण फायबर्स हे गहू, ज्वारी, फळे व भाज्यांमध्ये देखील असतात. ब्राऊन राईसमध्ये जास्त फायबर्स असतात, पण तो शिजवायला व पचायला अवघड असतो, म्हणून ब्राऊन राईस खाणं टाळलं पाहिजे. अनेक जण सांगतात ब्राऊन राईस खावा, परंतु या ठिकाणी अहवाल असं सांगतो की ब्राऊन राईस हा पचायला जड आहे. जास्त प्रमाणात सॅलड खाण्याचा सल्ला त्यांनाच दिला जातो ज्यांना पोट साफ न होण्याचा त्रास आहे किंवा मधुमेह आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांना तर नक्कीच सॅलड खाण्याचा जास्त सल्ला दिला जातो, कारण त्यांना शुगर ही कंट्रोलमध्ये आणायची असते. जास्त फायबर्स असलेले पदार्थ खायला सांगितल्यामुळं फायबर्समुळं रक्तातील साखर वेगानं कमी होते किंवा वाढते. आहारात योग्य प्रमाणात फायबर्स असतील तर काही आजार बरे व्हायला मदत होते, जसं की पोटासंबंधित आजार किंवा कॅन्सर, मधुमेह व लठ्ठपणा. तसेच चांगले कोलेस्ट्रॉल वाढायला व वाईट कोलेस्ट्रॉल वाढायला देखील फायबर्समध्ये मदत होत असते आणि म्हणूनच प्रमाणात सॅलड खाणं नेहमी योग्य आहे. अति जर तुम्ही प्रमाणात खाल्लं तर त्याचा वाईट परिणाम तुमच्या शरीरावर दिसून येतो.
सॅलडमधून फायबर्स मिळतात जे आरोग्यासाठी चांगले असतात, पण रोजच्या आहारात त्याचे प्रमाण मर्यादित असणं गरजेचं आहे. इंटरनेटवर अनेक प्रकारची सॅलॅड्स कशी करायची हे शिकता येईल व सॅलड कोशिंबीर खायचा कंटाळा येणार नाही. सॅलड म्हणजे फक्त गाजर आणि काकडीच नाही. आपण काय करतो, बाजारात जाऊन गाजर आणि काकडी आणतो, ते कापतो, आपलं सॅलड तयार होतं. परंतु सॅलड याला म्हणत नाही. तर सॅलड किंवा कोशिंबीर करताना अनेक प्रकारच्या भाज्या, फळं आपण वापरू शकतो, जसं की टोमॅटो, काकडी, गाजर, बीट, मुळा, कोबी, फ्लावर, ब्रोकोली, कडधान्य, मक्याचे दाणे, डाळिंबाचे दाणे, पनीर इत्यादी वेगवेगळ्या रंगांच्या भाज्या किंवा फळे वापरून सॅलड बनवता येऊ शकते. तसेच मुलांना पण सॅलड आपण बनवायला शिकू शकतो आणि मुलांना देखील सॅलड थोड्या प्रमाणात आपण देऊ शकतो. जेव्हा सुकी भाजी असेल तेव्हा कोशिंबीर करावी व जेव्हा रस्सा भाजी असेल तेव्हा सॅलड खावं. सॅलड करताना तुकडे करावेत किंवा किसावेत किंवा सॅलडवर लिंबू पिळावं किंवा सैंधव मीठ आपण वापरू शकतो. मुलांना पहिल्यापासूनच सॅलड कोशिंबीर खायची जर आपण सवय लावली तर नक्कीच त्यांना प्रमाणात सॅलड खाण्याचा फायदा होणार आहे आणि आयुष्यभर त्यांना नक्कीच यातून लाभ मिळणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा.